नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका दोन हजार चोवीसमध्ये नवीन पाचशे वीस जागांची या ठिकाणी वाढ झालेली आहे आणि ही वाढ सरळ सेवा किंवा अंतर्गत दोन्ही भरती परीक्षेमध्ये या ठिकाणी होणार किंवा नाही होणार हे अजून निश्चित नाही. मात्र या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या नवीन जी आरनुसार दहा जानेवारीच्या या ठिकाणी पाचशे वीस पदं या ठिकाणी काय भरले जाणार आहेत. तर या भरती परीक्षेसाठी आपण अभ्यासक्रम, पुस्तक यादी आणि नेमकं या ठिकाणी आपल्याला अभ्यास कसा प्रकारे करता येईल तर याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी घेणार आहे. तर लक्षात ठेवा, अंगणवाडी भरती याच्यासाठी एकूण पाच विषय असतात. किती विषय असतात? पाच विषय असतात. या ठिकाणी ही परीक्षा दोन प्रकारे या ठिकाणी घेतली जाते. नंबर एक, जर यामध्ये सरळ सेवा घेतली तर सरळ सेवा आणि अंतर्गत घेतली तर अंतर्गत, तर दोन्ही प्रकारे या ठिकाणी ही परीक्षा काय घेतली जाणार आहे. कशी? सरळ सेवा एकतर अंतर्गत स्वरूपामध्ये ही परीक्षा काय घेतली जाणार आहे. तर या ठिकाणी दोन्ही परीक्षेचा आपण अभ्यासक्रमाची तयारी कशी करायची आहे त्याच्याबद्दल आपण थोडक्यात अभ्यासक्रम या ठिकाणी पाहूया. अभ्यासक्रमाच्या सोबत आपण पुस्तक यादी आणि पेपर पॅटर्न सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण पाहणार आहे की याचा जो अभ्यासक्रम आहे तो सोबत सोबत कशा प्रकारे करता येईल. तर या ठिकाणी परीक्षेसाठी ग्रॅज्युएशन झालेले सर्व व्यक्ती सरळ सेवेसाठी पात्र आहेत, सर्व महिला आणि अंतर्गत सेविकेसाठी ज्यांचं दहा वर्ष पूर्ण झाले असेल या ठिकाणी अनुभव, असे सर्वजण त्या ठिकाणी पास आहेत आणि जे अंतर्गतमध्ये या ठिकाणी आहेत ते सरळ सेवेची सुद्धा परीक्षा देऊ शकतात. तर या ठिकाणी आपण पाहणारा अभ्यासक्रम सरळ सेवेसाठी एकूण शंभर प्रश्न असणार आहेत, शंभर प्रश्न आणि दोनशे गुण असतात. बाकी या ठिकाणी अंतर्गतसाठी शंभर प्रश्न आणि शंभर गुण असतात. किती असतात? शंभर प्रश्न आणि शंभर गुण या ठिकाणी असतात. तर या ठिकाणी ही जी परीक्षा आहे साधारणतः यांच्यासाठी जो कालावधी आहे तो दोन तासाचा असतो. निगेटिव्ह पद्धत या ठिकाणी अजिबात नसते. या ठिकाणी जो कालावधी आहे तो एक तास तीस मिनिट म्हणजेच किती नव्वद मिनिटाचा या ठिकाणी काय असतो कालावधी या ठिकाणी परीक्षेचा असतो. तर या ठिकाणी आपण बघू शकता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा साधारणतः ऑनलाईन स्वरूपाची घेतली जाते, ही ऑफलाईन स्वरूपाची या ठिकाणी परीक्षा घेतली जाते. तर यांना कॉमन विषय असतात. नंबर एक मराठी व्याकरण विषय असतो, इंग्रजी विषय असतो, गणित बुद्धिमत्ता विषय असतो आणि सामान्य ज्ञान नावाचा विषय असतो आणि जी के नावाचा विषय असतो. कोणता विषय असतो? जी के नावाचा या ठिकाणी यांना काय असतो विषय असतो. तर असे पाच विषय या ठिकाणी साधारणतः विचारले जातात अंतर्गतसाठी सुद्धा. आता या ठिकाणी फक्त यांचं मार्क डिस्ट्रीब्युशन आपण बघूया, सरळ सेवेला किती आणि अंतर्गतला किती गुण असतात हे संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे. सरळ सेवेला मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, गणित बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण या ठिकाणी असतात. तेच अंतर्गतसाठी आणि I C D एसचे साधारणतः मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, हा सॉरी इथं I C D S आहे, सामान्य ज्ञान आणि या ठिकाणी आहे I C D S आहे, या ठिकाणी I C D S आहे. I C D एससाठी या ठिकाणी किती गुण असतात? साधारणतः बारा ते तेरा प्रश्न या ठिकाणी तुमचे काय सरळ सेवेच्या जी के मधले बारा ते तेरा प्रश्न या ठिकाणी काय विचारले जाणार आहेत. तर या ठिकाणी अंगणवाडी अंतर्गत भरतीसाठी मराठी व्याकरण साधारणतः वीस प्रश्न असतात, इंग्रजी व्याकरण या ठिकाणी दहा प्रश्न असतात, गणित बुद्धिमत्ता वीस प्रश्न असतात आणि सामान्य ज्ञानसाठी वीस प्रश्न असतात आणि I C D S special I C D S जो विषय आहे या I C D S विषयासाठी तीस प्रश्न या ठिकाणी असतात. किती तुम्हाला दिसत नाही, I C D एससाठी किती असतात? तीस प्रश्न असतात. वीस आणि दहा तीस आणि चाळीस पन्नास साठ सत्तर आणि I C D एसचे तीस असे शंभर मार्काचा हा पेपर राहतो. जनरली ऑफलाईन पद्धतीचा राहतो, हा ऑनलाईन पद्धतीचा राहतो. तर या परीक्षेसाठी आता या ठिकाणी अभ्यासक्रम जर तुम्हाला करायचा असेल तर या ठिकाणी मराठी आणि इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता आणि या ठिकाणी गणित बुद्धिमत्तासाठी वसे सर आणि पंढरीनाथ राणे सर यांचं पुस्तक वापरू शकता. जी केसाठी डबल अकॅडमीचं बारा हजार वन लाईनर नोट्स, बारा हजार वन लाईनर नोट्स आहेत. तसंच या ठिकाणी जी केचे सहा हजार एम सी क्यू, किती सहा हजार एम सी क्यू आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यघटना या सहा टॉपिकचे, तर ते सहा हजार एम सी क्यू तुम्ही घरपोच मागवू शकता. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी तुम्हाला हे पुस्तकं पाहिजेत. बाकी या ठिकाणी I C D S, I C D एससाठी double अकॅडमीच्या ज्या नोट्स आहेत त्या डबल अकॅडमीच्या नोट्स तुम्ही या ठिकाणी मागवू शकतात. आणि ज्यांना हे पुस्तकं पाहिजेत नसतील, ज्यांना बॅचही लावायची नसेल असे लोक या ठिकाणी सर्व ॲप्लिकेशनवर ई बुक स्वरूपामध्ये ह्या नोट्स आपण टाकलेल्या आहेत, तुम्ही त्या ई बुकच्या स्वरूपामध्ये सुद्धा बाय करू शकता. तसंच या भरती परीक्षेसाठी आपण अंतर्गत भरतीची या ठिकाणी हे जे पाचशे एकवीस पदाची ॲड येण्याच्या अगोदर आपण ऑफर दिली होती, तरी ऑफर फक्त बारा तारखेपर्यंत होती. मात्र येणारी मकर संक्रांत आणि येणारी ही पाचशे वीस पदांची ॲड, पाचशे वीस पदांची ॲड म्हणजे या ठिकाणी एक्स्ट्रा पाचशे वीस पदं येणार आहेत. ऑलरेडी अंतर्गतचे जे पहिले होते ते पहिले तर होतेच आणि या ठिकाणी परत हे नवीन ॲड वाढ होणारे पाचशे वीस पदं यांच्यासाठी तुम्हाला तयारी करता यावी म्हणून या ठिकाणी ही ऑफर आपण पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत आपण ही वाढवलेली आहे. किती सॉरी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत ही ऑफर ऑफर वाढवलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व लेक्चर लाईव्ह स्वरूपात आहेत, तसंच हे लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा पाहता येतील. टेस्ट सिरीज बॅचमध्ये आहेत, नोटसुद्धा बॅचमध्ये आहेत. प्रत्येक टॉपिकनुसार प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नसुद्धा आपल्याला त्या बॅचमध्ये आपण अवेलेबल केलेले आहेत. तर ही दोन हजार रुपयाची बॅच तुम्हाला वर्षभर आहेत आणि ज्या महिला सरळ सेवेची तयारी करत असतील अशा महिलांसाठी ही ऑफर एक हजार रुपयाची आहे. किती किंवा सहा महिन्यासाठी ही एक हजार रुपयाची आपल्याला ऑफर देण्यात येत आहे. लक्षात ठेवा, पंधरा तारखेनंतर तीन महिन्याच्या बॅचची फीस दोन हजार रुपये असेल. किती? तीन महिन्याच्या बॅचची फीस दोन हजार रुपये असेल. त्यामुळे तुम्ही त्यानुसार ही बॅच आणि ही ऑफर पंधरा तारखेपर्यंत जॉईन करून घेऊ शकता. तर आता या ठिकाणी आपण पाहणार आहे अभ्यासाचं नियोजन, पुस्तकांची यादी आपल्याला दिलेलीच आहे. आता आपण या ठिकाणी हां नोटसुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. ॲप्लिकेशन आहे, ज्यांनी कोर्स जॉईन केलेला तो माय परचेसमध्ये यामध्ये तुम्हाला काय तो दिसू शकतो. तर या ठिकाणी आता अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीनं करता येईल या ठिकाणी आपण एक थोडक्यात आढावा घेऊया. तुम्ही सर्वजण या ठिकाणी महिला आहेत, त्यामुळे महिलांना खूप सारे कामं असतात. त्यानुसार कमीत कमी तुम्हाला सहा ते आठ तास अभ्यास या ठिकाणी काय करणं आवश्यक आहे. किती? सहा ते आठ तास तुम्हाला अभ्यास करणं आवश्यक आहे. या सहा ते आठ तासाचं आपण जर या ठिकाणी अभ्यासाचं नियोजन केलं तर तुमचे दिवसाचे असं समजूया की तुम्ही सहा तास अभ्यास करताय. किती तास? असं समजूया की तुम्ही सहा तास या ठिकाणी अभ्यास करत आहे आणि या सहा तासामध्ये या सहा तासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी जनरली महिला तुम्ही सकाळी चार ते सहा किंवा पाच ते सात पर्यंत तुम्ही काय करू शकता, सकाळची एक स्लॉटमध्ये तुम्ही अभ्यास करू शकता. नंतर तुम्हाला या ठिकाणी अभ्यासासाठी जो वेळ मिळत नसतो, नंतर कमीत कमी ज्या महिला अंगणवाडीमध्ये जात असतील त्यांच्यासाठी मात्र सात बाकीचा जो वेळ आहे डायरेक्ट दोन वाजेपर्यंत तुम्हाला वेळ नसतो. कदाचित तुम्ही या ठिकाणी चार ते सहा चार ते सहा अभ्यास करू शकतात किंवा ज्या गृहिणी आहेत त्या ठिकाणी ज्या अंगणवाडीत जात नाहीत असे या ठिकाणी तीन ते तीन ते पाच पर्यंत सुद्धा अभ्यास करू शकतात. म्हणजे तुमचा स्लॉट टू हा या ठिकाणी आपण काय ठेवलेला आहे, म्हणजे पहिला स्लॉट दोन तासाचा, दुसरा स्लॉट दोन तासाचा आणि तिसरा स्लॉट रात्री आठ ते दहा, रात्री आठ ते दहा किंवा ज्यांच्याकडे वेळ असेल ते रात्री आठ ते अकरा. आठच्या आतच तुम्हाला तुमचा सर्व कार्यक्रम आटपून त्या ठिकाणी आठ ते अकरा अभ्यास करायचा आहे किंवा नऊ ते अकरा करा, दहा ते बारा करा, ॲज युजल तुम्ही साधारणतः दिवसाचे तीन स्लॉट करायचे. तर आता या ठिकाणी तुम्हाला जो विषय आहे मराठी, तर तुम्हाला या ठिकाणी मराठी विषय आहे, तुम्ही काय करायचं या ठिकाणी मराठी किंवा इंग्रजी यांचा सोबत सोबत अभ्यास करायचा आहे. नंतर या ठिकाणी गणित किंवा बुद्धिमत्ता या दोन विषयाचा तुम्हाला सोबत अभ्यास करायचा आहे. आणि तिसऱ्या स्लॉटमध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान सामान्य ज्ञान किंवा I C D S अशा मी सांगतो अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं तुमच्या सहा तासाचं आणि जे व्यक्ती आठ तास अभ्यास करू शकत असतील त्यांनी इथं तीन तास द्यायचे, इथं तीन तास द्यायचे, इथं दोन तास द्यायचे. आणि ज्यांच्याकडे सहा तासाचा अभ्यास आहे तुम्ही या ठिकाणी इथं दोन तास, इथं दोन तास आणि इथं दोन तास असं या ठिकाणी तुमचं सहा तासाचं अभ्यासाचं नियोजन आहे. ह्या प्रत्येकाचे वेळ ह्या आपापल्या असू शकतात, लक्षात ठेवा. स्पर्धा परीक्षेत यश मिळवणं म्हणजे काही जोक नाही. या ठिकाणी सिरियसनेस आणि अभ्यास पाहिजे आणि योग्य अभ्यास साहित्यसुद्धा असणं आवश्यक आहे. बाकी या परीक्षेबद्दलचे इतर जे व्हिडिओ आहेत ते मी त्या ठिकाणी टाकलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओ सर्व काय पाहून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुमचे हे तीन विषय झाले. दररोज या ठिकाणी तुमचे आता उदाहरणार्थ असं समजूया की तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. बघा, तुम्हाला मराठीचे तीस चॅप्टर आहेत, इंग्रजीचे तीस चॅप्टर. या ठिकाणी पहिला वीक, पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे, दुसऱ्या आठवड्यामध्ये मराठीचा अभ्यास करायचा आहे, तिसऱ्या आठवड्यामध्ये इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे, चौथ्या आठवड्यामध्ये मराठीचा अभ्यास करायचा आहे, पाचव्या आठवड्यामध्ये इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे, सहाव्या आठवड्यामध्ये मराठीचा अभ्यास करायचा आहे. तर अशा तऱ्हेनं तुम्ही इंग्रजी मराठी, इंग्रजी मराठी, इंग्रजी मराठी, इंग्रजी मराठी अशा तऱ्हेनं या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, अभ्यास करू शकता. इंग्रजी मराठी, इंग्रजी मराठी, इंग्रजी मराठी अशा तऱ्हेनं अभ्यास करू शकता. आणि तुमच्यापैकी काही महिलांना खास मेंटरशिप बॅच जर जॉईन करायची असेल की ज्यांना पर्सनली गायडन्स पाहिजे असेल ए टू झेड पहिल्या दिवसपासून तर परीक्षेच्या दिवसापर्यंत, तर या ठिकाणी अशांसाठी स्पेशल मेंटरशिप बॅचसुद्धा आपण सुरू केलेली आहे. काय केलेली आहे? Special mentorship batch. या स्पेशल मेंटरशिप बॅचमध्ये माझं पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन त्या ठिकाणी असणार आहे. त्या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण पुस्तकं, नोट्स, क्लास आणि मेंटरशिप अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला काय असणार आहेत, त्या बॅचच्या पूर्ण पॅकेजमध्ये असतील. तर ते मेंटरशिप बॅचसाठी सुद्धा तुम्ही जो नंबर दिलेला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ याच्यावर संपर्क करायचा आहे किंवा OOAcademy Pune नावाचं ॲप आहे, तुम्ही त्याच्यावर त्या ठिकाणी संपर्क करायचं आहे. तर या ठिकाणी आपण स्पेशल मेंटरशिप बॅचसुद्धा त्या ठिकाणी घेणार आहे, ज्या बॅचमध्ये मी तुमचं ज्यांचं मेंटरशिप आहे अशांचं पर्सनली या ठिकाणी डेली किंवा असं या ठिकाणी प्रत्येक तुमची गोष्ट मी स्वतः चेक करणार आहे, तुमचं स्वतः मेंटरशिप सेशन्स या ठिकाणी घेणार आहे, जेणेकरून तुमचा पर्सनलाइज रिझल्ट या ठिकाणी मला काय आणायचा आहे, काय आणायचं आहे, पर्सनलाइज रिझल्ट आणायचा आहे. त्यासाठी ही स्पेशल मेंटरशिप बॅच असणार आहे. त्यांची फीज रेग्युलर बॅचपेक्षा कितीतरी पटीनं जास्त असणार आहे. तर लक्षात ठेवा, सध्या ती ऑफर आहे, तुम्ही ऑफरचा लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, I C D S, तर ह्या सगळे विषय आहेत. या ठिकाणी तुम्ही आठवड्यानं पहिला आठवडा, दुसरा आठवडा, तिसरा आठवडा, चौथा आठवडा, पाचवा आठवडा, सहावा आठवडा, तर असं तुम्ही सहा सहा चॅप्टर पहिल्या आठवड्यात सहा, दुसऱ्या आठवड्यात सहा, तर या ठिकाणी अशा प्रकारे तुमचे सहा चॅप्टर इंग्रजीचे, नंतर बारा चॅप्टर इंग्रजीचे, नंतर अठरा चॅप्टर इंग्रजीचे, असं आठवडा आठवडा या ठिकाणी तुम्ही काय अभ्यास करायचा आहे. बघा, रविवारी अजिबात अभ्यास करायचा नाही, रविवारी काय करायचं ते तुम्हाला नंतर सांगतो. नंतर परत इथं पहिल्या आठवड्यात तुम्ही गणिताचा अभ्यास करायचा आहे, दुसऱ्या आठवड्यात तुम्ही बुद्धिमत्ता अभ्यास करायचा आहे, तिसऱ्या आठवड्यात तुम्ही गणिताचा अभ्यास करायचा आहे, चौथा आठवडा तुम्ही बुद्धिमत्ता, परत गणित, परत बुद्धिमत्ता. तर असं साधारणतः तुमचे तीस चॅप्टर आहेत गणिताचे, तीस चॅप्टर आहेत बुद्धिमत्ताचे, म्हणजे साठ चॅप्टर आहेत. साधारणतः एका आठवड्यामध्ये जर तुम्ही सहा चॅप्टरचा अभ्यास केला तर तुम्हाला दहा आठवडे हे सगळं चॅप्टरचं रिव्हिजन करायला लागतात. किती? दहा चॅप्टर तुम्हाला या ठिकाणी रिव्हिजन करण्यासाठी लागतात. किती चॅप्टर? दहा चॅप्टर. तर या दहा चॅप्टरमध्ये तुमचं काय होऊन जाणार आहे, रिव्हिजन या ठिकाणी होणार आहे. दहा चॅप्टरमध्ये तुमचं पर्सनलाइज त्या ठिकाणी रिव्हिजन होऊन जाईल. अशा तऱ्हेनं या ठिकाणी तुमचं एक आठवडा जी के, एक आठवडा I C D S, या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही भूगोल वाचा, दुसऱ्या आठवड्यामध्ये I C D S, तिसऱ्या आठवड्यामध्ये इतिहास वाचा, चौथ्या आठवड्यामध्ये I C D S, पाचव्या आठवड्यामध्ये या ठिकाणी राज्यघटना वाचवा, सहाव्या आठवड्यामध्ये I C D S, सातव्या आठवड्यामध्ये या ठिकाणी विज्ञान वाचा, परत I C D S. तर असे जे तुमचे या ठिकाणी जी केसाठी सहा घटक आहेत, सहा आठवडे तुम्ही ते सहा घटक वाचून काढायचे आणि सहा आठवडे I C D S वाचायचं. म्हणजे या ठिकाणी तुमचं परफेक्ट अशा याच पद्धतीनं तुमचा काय अभ्यासक्रम त्या ठिकाणी होणार आहे. जे मेंटरशिप बॅच जॉईन करतील अशा मेंटरशिप बॅचेसवाल्यांसाठी या ठिकाणी मी पर्सनलाइज त्या ठिकाणी त्यांचं टाइम टेबल सहित सगळ्या गोष्टी तयार करून देणार आहे. त्यांचं सगळं टाइम टेबल त्यांच्याकडून मी स्वतः फॉलो करून त्या ठिकाणी काय करणार आहे, घेणार आहे. तर अशा तऱ्हेनं तुम्ही या ठिकाणी जर अभ्यास केला तर तुमचं काय होतंय, अभ्यासामध्ये यश मिळवणं म्हणजे शंभर टक्के टॉपिक तुमच्या डोळ्याखालून जाणं. किती? शंभर टक्के टॉपिक तुमचे काय होणार, कव्हर होणार. जर तुम्ही शंभर टक्के टॉपिकच वाचले नाहीत आणि तुम्हाला एखाद्या टॉपिकचा इझी प्रश्न जरी आला, एखाद्या टॉपिकचा इझी प्रश्न जरी आला तरी मला सांगा, तुम्ही तो प्रश्न टॉपिक वाचलाच नाही तर ते टॉपिक प्रत्येक टॉपिक कव्हर होण्यासाठी प्रत्येक गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी मेंट हे करण्यासाठी तुम्हाला पर्सनलाइज तुमचं टाइम टेबल अगोदर तयार करणं आवश्यक आहे. काय आवश्यक आहे? टाइम टेबल तुमचं तयार करणं आवश्यक आहे. आणि टाइम टेबल तयार झालं की तुम्ही कुठलीही परीक्षा क्रॅक करू शकता, कोणतीही परीक्षा तुम्ही क्रॅक करू शकता. तसंच या ठिकाणी आता नंतर तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करायचे आहे. टेस्ट सॉल्व्ह करण्यासाठी फक्त तुम्हाला आठ टेस्ट सॉल्व्ह करायचे आहेत. किती? तुम्हाला फक्त आठ टेस्ट सॉल्व्ह करायचे आहेत. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली असेल. या ठिकाणी उदाहरणार्थ पहिल्या टेस्टमध्ये तुमचे शंभर पैकी साठ बरोबर आले. किती? साठ बरोबर आले. अभ्यास तुमचा कमी आहे आणि चाळीस मार्क तुमचे चुकले. काय झालं? तुमचे चाळीस प्रश्न या साठ पैकी काय झाले? चुकले. किती चुकले? साठ चुकले. तर या ठिकाणी तुमच्यासाठी हे शंभर पैकी साठ बरोबर आले याचा आपल्याला काही घेणं नाही. तर हे चाळीस जे चुकले या चाळीसचा आपल्याला डिवायडेशन करायचं आहे की मराठीचे किती चुकले, इंग्रजीचे किती चुकले, जी के किती चुकले, गणिताचे किती चुकले, रिझनिंगचे किती चुकले आणि I C D एसचे किती चुकले. तर या ठिकाणी जर तुम्हाला कळत असेल की मराठीचे तुमचे चार चुकले, इंग्रजीचे सहा चुकले, जी केचे सहा चुकले, मॅथ मॅथचे तुमचे चार चुकले, रिजनिंगचे तुमचे तीन चुकले, I C D एसचे तुमचे चार चुकले. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं बघा, हे पहिल्या टेस्टचं नाही, हे सगळ्याच टेस्टचं असं तुम्हाला करायचं आहे. या ठिकाणी तुमचे जे मराठीचे चार चुकले हे चारही का चारही चॅप्टर तुम्ही काय करायचे त्याच दिवशी वाचायचे. उदाहरणार्थ काळ असेल, समास असेल किंवा समानार्थी शब्द असतील किंवा म्हणी असेल, ते जे चारही चॅप्टर आहेत तुम्ही त्या दिवशी जर रिवाईज केले, इंग्रजीचे सहा चॅप्टर आहेत ते त्या दिवशी तुम्ही रिवाईज केले रविवारचे रविवारी, मला सांगा अशा तऱ्हेनं आज तुमची किती पर्सेंट कॅपॅसिटी आहे? शंभर टक्के कॅपॅसिटी आहे. म्हणजे तुमची चाळीस टक्के कॅपॅसिटी आजच्या तारखेत नाही आहे. आपल्याला स्कोअर करायचा आहे एकशे साठ प्लस, किती एकशे साठ ते एकशे ऐंशीच्या आसपास आपल्याला स्कोअर करायचा आहे. तर या ठिकाणी आतापर्यंत मी हजारो विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन घडवलेलं आहे. किती हजारो विद्यार्थ्यांचं सिलेक्शन घडवलेलं आहे, हे स्ट्रॅटर्जी त्यांनी वापरलेली आहे. तर बघा या ठिकाणी तुमचे जे चॅप्टर चुकले हे सगळे तुम्ही रिवाईज करायचे त्याच दिवशी, योग्य टायमर लावून तुम्ही त्या ठिकाणी घड्याळ लावून तुमची टेस्ट सोडवायचे. फक्त आठ आठवडे, आठ आठवडे म्हणजे आठ रविवारी दहा ते बाराच्या दरम्यान सगळं आटपून टेस्ट सॉल्व्ह करायचे आणि बारा वाजतापासून तर रात्रीपर्यंत तुमचे जे बी काय प्रश्न असतील चुकले असतील ते सगळे चॅप्टर रिवाईज करायचे. म्हणजे समजा या ठिकाणी पहिल्या टेस्टमध्ये तुमचे चाळीस चॅप्टर चुकले, तुम्ही रिवाईज केले. दुसऱ्या टेस्टमध्ये तुमचे या ठिकाणी छत्तीस चॅप्टर चुकतील, छत्तीस रिवाईज केले. तिसऱ्या टेस्टमध्ये तुमचे तीसच प्रश्न चुकतील, ते रिवाईज केले. म्हणजे काय होत आहे की तुमच्या चुका किती होत्या, चाळीस चुका होत्या. पुढच्या पेपरमध्ये छत्तीस प्रश्न चुकतील, त्याच्या पुढच्या पेपरमध्ये तीस प्रश्न चुकतील, त्याच्या पुढच्या पेपरमध्ये तुमचे कदाचित वीसच क्वेश्चन चुकतील, त्याच्या पुढच्यामध्ये कदाचित अठरा चुकतील. या ठिकाणी तीसहून वीस खूप दूर आलं, कदाचित तुमचे पंचवीस चुकतील, कदाचित तुमचे वीस चुकतील, कदाचित तुमचे इथं पंधरा चुकतील, कदाचित तुमचे शेवटच्या पेपरला दहा चुकतील. म्हणजे तुमच्या काय होणार आहे, तुमच्या ज्या चुका आहेत त्या कमी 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 या ठिकाणी.
लक्षवेध. लक्षवेध आहे ना कितवा महिन्याचा आणायचा?
शेवटचं कोणतंही असू द्या ना, कोणतंही द्या पाठवून, ठीक आहे. तर या ठिकाणी हे जे आहेत अशा तुमच्या काय होतील या ठिकाणी चुका कमी कमी होतील. म्हणजे लक्षात ठेवा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक नाव असते. आता ही जी नाव आहे तर अशा तऱ्हेनं तुमच्या या ठिकाणी चुका दुरुस्त होत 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 तुमच्या फक्त दहा ते वीस चुका होतील. किती? याच्यासाठी कोणाच्या मार्गदर्शनाची गरज नाही, तुमचे वीस चुका होतील आणि तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत पुढे जाणार. आता उदाहरणार्थ मी एक वाईट व्यक्ती आहे, खूप वाईट व्यक्ती आहे, मी मारतो, चोऱ्या करतो, दरोडे घालतो, हे करतो, ते करतो, ते करतो. मला सांगा माझ्याकडे दहा वाईट गुण आहेत, मी त्यातला एक एक गुण जर त्या ठिकाणी सोडत गेलो तर मी चांगला चांगला आपोआप होत जाणार. इतिहास सोडून द्या. तसंच या ठिकाणी आहे, तुमच्यामध्ये जे वाईट गुण आहेत किंवा तुमच्या ज्या चुका आहेत ह्या चुका तुमच्या कमी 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 होत जातील आणि शेवटी तुमचा स्कोअर त्या ठिकाणी येईल. त्यामुळे तुम्हाला टेस्ट सिरीज सोडवणं हेच बेस्ट आहे. अभ्यास करण्यापेक्षा ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांचे जर मार्क्स वाढत नाही तर तुम्ही हे स्ट्रॅटर्जी वापरा, शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी काय तुमचे मार्क्स हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी वाढणार म्हणजे वाढणारच. काय होणार? वाढणार म्हणजे वाढणार. मी एकशे दहा टक्के गॅरंटी देतो.
तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा, चांगले मार्क्स मिळवा, सिलेक्ट व्हा. डबल अकॅडमी आणि मी कायम तुमच्यासोबत आहे. व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका आणि ज्यांना खरंच मेंटरशिपची गरज आहे त्यांनी कॉल करा. Thank you.